बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला
हा.
रेंज मध्ये येऊन माझ्या गाडीत किती दम आहे ती सगळ्याला माहिती काय.
मला
शिकवू नको तू काय, कुणाच्या जीवावर उड्या मारून ते मला शिकवू नको.
मी
ऐक ना, असल्या कसल्या फालतूसला आडतूसला आम्ही नाही भेट, कळलं का?
मला
काय आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर करतो.
मला माहिती किती.
तीच सांगते तुला, आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर करतो. तुझ्या गांडीत दम आहे ना लय? लय इथं येतो आणि तिथं येतो करतोच नाही, ये पुण्यात दाखविते.
तुला
नाही ये की रे पुण्यात, आहे ना तुझ्या लय गांडीत दम तर ये पुण्यात.
आता
ए नीटच बोलतोय तुला आता, काय नीटच बोलतोय, नीटच बोलतोय मी तुला, तेच सांगतोय.
हॅलो, ऐक. तुला शिवाय
काय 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 नीट रेंज मध्ये येऊन बोल कुत्र्या.
मी ते माझ हॅलो.
ए तुझी माय झाली कुत्र्या नीट, आणि तुझ्या गांडीत दम आहे ना काय?
नाही नाही.
तुझी आई घाली इथं आता तू काय तुझी आई घाल, मी तुला नीट सांगायला लागले. तुला बाप कधी रे साल्या मला शिव्या द्यायचा?
नाही नाही.
अरे हा तू आधी सांग, कुणी हक्क दिला शिव्या द्यायचा?
काय?
एवढ्या गांडीत दम कुठला आला रे? शिव्या दिल्याशिवाय मी कधी उचकत नाही. आणि आता तुझ्या गांडीत लय दम आहे ना काय, मी जिथला आणि तिथला करतो, ये तू पुण्यात, तुला दाखवते आता. आणि इतकीच बसते त्यावेळेस समोर.
अगं मी
गांडीत दम आहे ना तुझ्या लय काय, ये इथं. कधी येतोस बोल, येतोस का संध्याकाळपर्यंत? हाय का गाण्यात तेवढी तुझ्या?
मी
कोण यायचंय ना त्याला बी घेऊन ये.
ऐक.
नाही नाही, कुणाला घेऊन यायचंय ना?
खानदान.
अरे ऐक, तुला संध्याकाळपर्यंत ऑफर, ये तू. आज संध्याकाळपर्यंत कुत्रे ऑफर आहे. आणि तुझ्या गांडीत दम असेल ना खरंच, एका बापाने काढलेली असतील ना संध्याकाळी.
बापा.